नमस्कार मंडळी, तर आजचा व्लॉग स्पेशल असणार आहे, कारण आम्ही आलो आहोत माझी मैत्रीण ऋचा गांधी हिच्या घ हिच्या घरी बिशी पार्टी आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम असा एकत्र कार्यक्रम आहे दोन्ही. तर त्यासाठी आम्ही आलो आहोत इकडे ऋचा गांधी यांच्याकडे. तर हे पहा कशी डेकोरेशनची तयारी चालू आहे सगळ्या फ्रेंड्सची. पतंग वगैरे लावून हॉलमध्ये त्यांच्या छान सजावट केलेली आहे. स्मिताताई, सविता, नीलम, प्रतीक्षा, पूजा आणि रुचा भाभी त्यांच्या किचनमध्ये आहेत आत बहुतेक. तर अशा आमच्या मैत्रिणींची दर महिन्याला एक पार्टी असते, बिशी पार्टी किंवा मग हळदी कुंकवाच्या कार्यक्रमातली पार्टी. अशी आमची एन्जॉयमेंटची एक महिन्यातून एक दिवस आम्ही स्वतःसाठी राखून ठेवतो असा. तर हे पहा किती छान असं मोरांचं डेकोरेशन केलं आहे भिंतीवर. ह्या आहेत भावना भाभी आणि ही भाग्यश्री. इकडे रुचा भाभी आहेत आणि तो त्यांचा मुलगा आहे, तो त्यांना मदत करतोय त्याच्या आईला. आणि आता आम्ही आलो आहोत त्यांच्या हॉलमध्ये जिने चढून. तर इथं आम्ही थोडे आता फोटोशूट वगैरे करणार आहोत, सगळे व्हिडिओ काढणार आहोत. सगळे एंट्री करतायत असे जिन्यातून वर एक एक करून. या स्मिताताई आहेत. तर सगळ्याजणी आता आम्ही वरच्या त्यांच्या हॉलमध्ये येतो आहोत आणि इथे आम्ही छान छान फोटो सेशन करणार आहे आता. तर आम्ही थीम ठेवली होती गुजराती साडी किंवा घागरा सगळ्यांनी, तर त्या त्या पद्धतीने आम्ही सगळ्यांनी पोशाख केलेले आहेत. तर इथे आम्ही दोघी सासू सुनांनी एक छोटीशी छोटासा डान्स म्हणता येईल तो केला. त्यानंतर आता हे फोटो सेशन चालू आहे सगळ्यांचं. छान असे फोटो काढले आम्ही सगळ्या मैत्रिणींनी.
त्यानंतर सगळ्यांचे फोटो काढून झाल्यानंतर त्यांनी सगळ्यांसाठी छान असा इडली, सांबर, गुलाबजामुन, चटणी असा सुंदर असा बेत ठेवला होता. हे पहा, वेगवेगळ्या पोजमध्ये सगळ्यांचं आता फोटो सेशन चालू आहे. सर्व मैत्रिणी मिळून आम्ही महिन्यातून एक दिवस अशीच खूप मज्जा करत असतो. तर हे पहा, आता हे हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे आमचं फोटो सेशन झाल्यानंतर. त्यानंतर हे आमचा सगळ्यांचा नाश्ता चालू आहे, इडली सांबर वगैरे केले. तर आमचा आजचा हा व्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.